मध्य रेल्वे मार्गावरील एका लोकल ट्रेनमध्ये महिलांसाठी राखीव असलेल्या डब्यात बुरखा घातलेला एक संशयित व्यक्ती चढल्याने खळबळ उडाली. महिला प्रवाशांना संशय आल्याने त्यांनी त्या व्यक्तीला पकडून चौकशी करण्याचा प्रयत्न केला आणि या घटनेचा व्हिडिओही रेकॉर्ड केला. मात्र घाटकोपर स्थानकाजवळ येताच तो संशयित चालत्या ट्रेनमधून उडी मारून उलट दिशेने जाणाऱ्या कर्जत फास्ट ट्रेनमध्ये चढून फरार झाला. या घटनेमुळे महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार सी एस एम टीकडे जाणारी लोकल ट्रेन घाटकोपर स्थानकात पोहोचण्याच्या आधी ही घटना घडली. महिला डब्यात बुरखा परिधान केलेला एक व्यक्ती आल्याचं दिसलं. बुरखा घातलेली व्यक्ती ही डब्यातील इतर महिलांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होती. त्यानंतर काही महिला प्रवाशांना संशय आला. महिलांनी त्याला घेरून प्रश्न विचारायला सुरुवात केली. याचवेळी काही प्रवाशांनी मोबाईलवर व्हिडिओ शूटिंग केलं. ट्रेन घाटकोपर स्थानकात शिरण्याच्या आधीच संशयितांनी अचानक चालत्या ट्रेनमधून उलट दिशेने उडी घेतली आणि प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या कर्जतला जाणाऱ्या फास्ट ट्रेनमध्ये चढून पळ काढला.